साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती सातपूर शहरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. रिपाई उत्तर महाराष्ट्र तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या प्रेरणेतून आमदार सीमाताई महेश हिरे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, भूषण लोंढे, धीरज शेळके यांच्या सहकार्याने व रिपाई मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष समाजभूषण परशुरामजी साठे यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीनं सातपूर शहरात लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. जयंती अध्यक्ष दीपक इंगळे, सातपूर वरिष्ठ पोलीस निरीक्षक माचरे यांच्या हस्ते एकतीस तारखेला रात्री बारा वाजता लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा पूजन, फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई वाटून करण्यात आले. आमदार सीमाताई हिरे, प्रकाशजी लोंढे, भूषण लोंढे, धीरज शेळके, रिपाई महिला अध्यक्ष मनाली जाधव, गोकुळ निगळ, सुनील मौले आदी मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊंना वंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. सायंकाळी पाच वाजता युवा नेते भूषण लोंढे व महेश हिरे यांच्या हस्ते मिरवणुकीची सुरुवात झाली. सातपूर टाऊन त्र्यंबक रोड मिरवणुकीला सुरुवात करून सातपूर पोलीस स्टेशन, लोंढे मार्ग, स्वारबाबानगर, अमरधाम रोडवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या मिरवणुकीची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. सदर कार्यक्रम जयंती अध्यक्ष दीपक इंगळे, कार्याध्यक्ष साहिल पगारे, उपाध्यक्ष रवी आरणे, स्वागतोत्सुक प्रकाश साळवे, समाधान पवार, महेश गडदे, कमलेश पवार, रोहन कांबळे, प्रेमराज जगताप, महेश साठे, विकी जाधव, अभिषेक खरात, शिवा चोथे, सम्राट बांगडे, संदीप पवार, नितीन निकम, हर्षल तुपसुंदर, सचिन शार्दूल, गणेश वाघमारे, रवींद्र खैरनार, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे आदी समिती पदाधिकारी तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजरत्न आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व मी माझ्या पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य समस्त परिवाराकडनं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय भीम, जय लहुजी, जय संविधान.
जय भीम, जय लहुजी. आज आण्णाभाऊ साठेंची एकशे चारावी जयंती आहे. या निमित्त सातपूर परिसरात मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी केली जात आहे. मी आमदार सीमाताई हिरे, हिरे परिवार, आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या सर्वांना अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय लहूजी, जय भीम.
आज आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीनं आमचे प्रेरणास्थान प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे या युवक युवकांचे प्रेरणा प्रेरणास्थान भूषणभाई लोंढे व या पश्चिम मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे व महेशभाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आज अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात सातपूर शहरात संपन्न होत आहे. मी सर्व समाज बांधवांना, जनतेला, सर्व समाजाच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो व सर्वांचे ज्यांनी आम्हाला तन मन धनाने सहकार्य केलं मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भीम, जय लहुजी.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.